महाराष्ट्र केसरी पैलवान सिकंदर शेख विरुद्ध हरियाणा केसरी पैलवान bunty Kumar अशी कुस्ती मैदानात चालू झाली.
द्या. नामापरी तत्व नाही रे अन्यथा, वाया अनेक पंथ जाऊ नको. नाम संकीर्तन साधन पर सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे. बोल बजरंगबली की. सगळेजण जरा हात उंचावा आणि बजरंगबलीचा जयघोष नाही केला, पुढच्या जन्मात मुका होशील मुका. बोल बजरंगबली की, बोल बजरंगबली की, भारत माता की, वंदे नागनाथ महाराज की. शाबास आहे. ना चिंता ना भय, नागनाथ महाराज की जय. रंगलेल्या कुस्तीचा मैदान, मोहोळचा कुस्तीचा मैदान, नागनाथ यात्रा कमिटीचा कुस्तीचा मैदान. जो जीता वही सिकंदर. पंचवीस बुलेट गाड्या, पाच आल्टो गाड्या, पाच ट्रॅक्टर, पाच झापराबादी म्हशी, कितीतरी शाईन गाड्या असा पटकावलेला. जो जीता वही सिकंदर. शाबास आहे. एकेरी पेट काढतो bunty Kumar. नगरे साहेब जरा फिरता रहा. शाबास आहे. तूफान में तारों का घर नहीं बनता, रोने से बिगड़ा मुकद्दर नहीं बनता. इस दुनिया को जीतने का हौसला रखो. एक हार से कोई फकीर नहीं बनता और एक जीत से कोई सिकंदर भी नहीं बनता. कब्जा घेण्याचा प्रयत्न, घुटना ठेवा लागला bunty Kumar. हरियाणा केसरीचा मानकरी आहे. मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. पंखों से कुछ भी नहीं होता यारो, उड़ान तो हौसलों से होती है. हौसले बुलंद रखना चाहिए. छत्रपती शिवाजी महाराजांची परंपरा, धर्मवीर संभाजी राजांची परंपरा, राजर्षी छत्रपती शाहूराजांची परंपरा मोहोळ नगरीमध्ये जोपासली जाते, रुजवली जाते आणि फुलवली जाते. शाबास आहे bunty Kumar, कुछ तो करिए. Try to try but don't cry. According to Napoleon Bonaparte, nothing is impossible in the world. Napoleon बोनापार्टच्या मतानुसार जगामध्ये अशक्य अशी कुठलीच गोष्ट नाही. इम्पॉसिबल हा शब्द नेपोलियन बोनापार्टच्या डिक्शनरीमध्ये नव्हता. कुस्ती करा सिकंदर.
होम ग्राउंड आहे मोहोळ. गावातली मोहोळची माती किती खासदार आहे आणि किती दमदार आहे हे दाखवण्याची संधी आहे सिकंदरला. आणि इतिहास बदलायचा असेल तर बंटी कुमारला संधी आहे, मायभूमीत पाळायची संधी आहे त्याला. जसं सिकंदरला त्यांच्या मायभूमीमध्ये बजावून दीडशे पैलवानला आसमान दाखवला, जम्मू काश्मीर, हरियाणा, पंजाब, दिल्ली, उत्तरांचल, छत्तीसगड, ओरिसा, हिमाचल प्रदेश, अरुणाचल प्रदेश या ठिकाणी जाऊन अनेक पैलवानला आसमान दाखवलं. शाबास. हो, आणि आतून धाक लावले आणि सिकंदर शेख विजय झाला संपलेल्या कुस्तीमध्ये आणि पाच लाख.